Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला इंग्लिशमध्ये कसं बोललं पाहिजे, म्हणजेच how to speak in English हे तुम्हाला मी शिकवत आहे. तर हे तुम्हाला छोट्या छोट्या वाक्याच्या माध्यमातून, म्हणजेच जे काही इम्पॉर्टंट सेंटेन्स आहेत तर ते इम्पॉर्टंट सेंटेन्स मी आपल्याला देत आहे. तर तुम्ही आपापल्या नोटबुक ओपन करा, त्या नोटबुकमध्ये लिहित चला की मी अत्यंत महत्त्वाचे असे वाक्य देत आहे. त्या वाक्यांचा तुम्ही चांगल्या रीतीने सराव करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना, तुमचे जे काही छोटे छोटे बहीण भाऊ असतील त्यांना सर्वांना शेअर करा, त्यांना ह्या बघण्यास सांगा आणि ज्यांना काही समजत नसेल तर त्यांना ते समजून सांगा किंवा पुन्हा पुन्हा बघण्यास सांगू शकता. आजचं प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, I will help you. I will help you. I will help you. मी तुला मदत करेन. मी तुला मदत करेन. Number 2, it's not possible. It's not possible. It's not possible. हे शक्य नाही. हे शक्य नाही. Number third, it's possible. It's possible. It's possible. हे शक्य आहे. हे शक्य आहे. Number fourth, it is not ready yet. It is not ready yet. It is not ready yet. ते अजून तयार नाही. ते अजून तयार नाही. तयार नाही. Number fifth, it is ready now. It is ready now. It is ready. It is It is ready now. Ready now. आता ते तयार आहे. आता ते तयार आहे. आता ते तयार आहे. Number 6. It is not done yet. It is not done. It is not done yet. It is not done yet. अजून ते झालेले नाही. अजून ते झालेले नाही. अजून ते झालेले नाही. It's ready now. It's ready now. It's ready now. ते आता तयार आहे. ते आता तयार आहे. Number 8. I have done it already. I have done it already. I have done it already. मी ते आधीच केले आहे. मी ते आधीच केले आहे. Number 9. I have done it. I have done it. I have done it. मी ते केले आहे. मी ते केले आहे. I am doing right now. I am doing right now. मी आताच करत आहे. मी आत्ताच करत आहे. हे जे सेंटेन्स आहेत, तर हे सेंटेन्स आपल्या कसे आहेत? तर हे आपल्या डेली यूज येणारे सेंटेन्स आहेत. तरी आपण सर्वांनी या सेंटेन्सची चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस केली पाहिजे. ही प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला हळूहळू English बोलायला येऊ शकते. I will help you. मी तुला मदत करेन. It is not possible. हे शक्य नाही. It's possible. हे शक्य आहे. It is not ready yet. ते अजून तयार नाही. It is ready now. ते आता तयार आहे.
It is not done yet. ते अजून झालेले नाही. It's ready now. ते आता तयार आहे. I have done it already. ते मी आधीच केले आहे. I have done it. मी ते केले आहे. I am doing right now. मी ते आताच करत आहे. हे जे सेंटेन्स आहेत, तर या सेंटेन्स तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. लाईक करण्यासाठी किंवा सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाहीत किंवा त्याचे चार्जेस लागत नाहीत. तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहायला विसरू नका. Thanks for watching.